Swarajya_Varta, आवाज जनसामान्याचा.
कामधंदा नाही, ते काही आरोप करतात, प्रत्येकाला उत्तर द्यायला नाही.
योग्य हमी भाव द्या, अन्यथा भूसंपादन नाही, शेतकरी आक्रमक. मुक्ताईनगर तालुक्यात राष्ट्रीय महामार्ग जाणाऱ्या शेतकऱ्यांच्या जमिनी बाधित झाल्या आहे.
तर तुम्हाला काय त्रास होतो?
याने रेडिकेशननुसार योग्य तो मोबदला मिळालेला नाही.
मला काही कळत नाही. राज्याचा प्रमुख यांना पूर्ण अधिकार असतो, कुणाला बोलायचं, काय करायचं, त्याच्यामध्ये आपल्याला काय त्रास झाला?
शेतकऱ्यांना त्याच्या जमिनीचा योग्य मोबदला मिळाला नाही. यासाठी गेल्या 2 महिन्यापासून बाधित शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने सातत्याने उपोषण सुरू आहे. जोपर्यंत शासनाकडून हमी भाव मिळत नाही तोपर्यंत जमिनीचे भूसंपादन होऊ देणार नाही, असा पवित्रा आंदोलकांनी घेतला आहे.
आपल्याला काही त्रास झाला का? जर आमच्या राज्यामध्ये आर्थिक शिस्त लावण्याच्या करता मी प्रयत्न करतोय, देवेंद्र फडणवीस साहेब प्रयत्न करतायत, एकनाथराव शिंदे साहेब प्रयत्न करतायत, त्यावेळेस काही अनुभवी लोकांना घेऊन त्यांच्या जर वर्ल्ड बँकेशी ओळखी असल्या, त्याच्यातनं आपल्याला जास्तीचा फंड्स मिळत असला तर आपल्याला काय अडचण वाटते?
पहा याचा वृत्तांत. स्वराज्य वार्तासाठी किरण पाटील, मुक्ताईनगर, जळगाव.
राज्याचं त्याच्यातनं भलंच होणार आहे. आपल्याला काय होतं, काहीतरी त्याच्यातनं वेगळा अर्थ काढला जातो. माझं स्वतःचं वैयक्तिक मत आहे की मुख्यमंत्र्यांनी योग्य निर्णय घेतला.
सर, पण
विरोधकांकडून एक प्रामुख्यानं टीका होते आहे खरं तर विरोधकांकडून रायगडला तुम्हाला बोलायला दिलं नाही, काल देखील आपल्या दोघांना बोलायला.
कशाचा? हे ऐका ऐका, हे इतके फालतूगिरी चाललेली आहे ह्या संदर्भामध्ये कारण नसताना त्याच्याबद्दल मी आणि एकनाथरावांनी आज ठरवलं, मी एकनाथराव आणि मुख्यमंत्र्यांनी, की इथून पुढं किती घाई गडबड असली तर 2-2 मिनटं का होईना मी आणि एकनाथरावांनी बोलायचं ठरवलेलं आहे.
सर बोला ना.
त्याच्यामुळे तुम्हाला आता परत असा मुद्दा मिळणार नाही.
दादांचा पहिला सुरू.
आम्ही आमच्या वेळेचं गणित बसून त्याबद्दलचा निर्णय घेत असतो आणि त्यामध्ये परवा राज्यपाल बोलले, आपले मुख्यमंत्री महोदय बोलले आणि तो कार्यक्रम संपला. पण आता तुम्हाला आमच्या दोघांची इतकी काळजी आहे मीडियाला की आम्हालाच आश्चर्य वाटतं की एवढं आपल्याकडे लक्ष आहे. म्हणून मुख्यमंत्र्यांनी आणि आम्ही दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी ठरवलेलं आहे की इथून पुढं कुठलाही कार्यक्रम असला तरी वेळ कमी असला तरी थोडंसं तिथं बोलायचं, म्हणजे मग तुमचं समाधान होईल.
पुण्याच्या प्रकरणामध्ये
दादा, लाडक्या बहिणीच्या वरतून विरोधक आरोप करतात आहेत की ही योजना हळूहळू बंद करण्याचा घाट जो आहे तो सत्ताधारी घालतात आहेत. फक्त निवडणुकींच्या पुरता ही योजना जी आहे ती समोर आणलेली आहे.
मी यंदाच्या वर्षी माझ्या माहितीप्रमाणे जेवढे अर्थसंकल्पामध्ये तरतूद करायला पाहिजे होती तेवढी तरतूद केलेली आहे. ज्यावेळेस असं काही घडेल त्यावेळेस तो प्रश्न विचारा. आत्ता घडलंय का? नाही घडलं. आम्ही ती योजना चालू ठेवणार आहे हे आम्ही सर्वांना सांगतोय आणि ती चालू ठेवलेली.
कासले
नमो शेतकरी योजनांचा लाभ घेणारा
नावाचा एक निलंबित अधिकारी आहे जो रोज उठून वेगवेगळे गंभीर आरोप करताना पाहायला मिळतोय. त्याचं असंही म्हणणं होतं की वाल्मिक कराडचा एन्काउंटर करण्याचाच प्रयत्न, पण या सगळ्या प्रकरणात काय
मला त्याच्याबद्दलचं काही माहीत नाही. एक मिनिट, रिटायर झालेला, निलंबित झालेला, निलंबित झालाय का रिटायर झालाय?
निलंबित
निलंबित.
हा, मग निलंबित झालेल्या अधिकार, एखाद्या अधिकाऱ्याचं कितपत सिरियसली घ्यायचं ते मी पत्रकार मित्रांनी पण ठरवावं.
परंतु
विरोधक नाही नाही अंबादास दानवेंचं यामध्ये असं म्हणणं आहे की वाल्मिक कराड जेलमधनं फोन करतायत आणि धमक्या देत आहेत.
शेतकऱ्यांच्या संदर्भात
मी असं कोण म्हणतं?
असे 3 लोक त्यांना अंबादास दानवे असं म्हणते, मला 3 लोक येऊन भेटले.
मग अंबादास दानवेंनी त्याच्या पद्धतीचं गृहमंत्री आपले स्वतः मुख्यमंत्री आहेत, काही कागदपत्र असतील तर ती द्यावी, त्याची चौकशी करू आणि कोण दोषी असेल त्याच्यावर कारवाई करू.
खरं तर पण नमो शेतकरी योजना जी जे लाभार्थी आहेत महिलांना फक्त 500 रुपये दिले जाणार, त्याच्यावरतून सत्ता विरोधक मात्र आक्रमक झालेत, म्हणतात आहेत की जिथे 1500
500 रुपये देणे जाणं म्हणजे
म्हणजे त्यांना नमो शेतकरी योजनेच्या अंतर्गत त्यांना 1000 रुपये मिळतात आणि आता लाडकी बहीण योजनेकडून त्यांना फक्त 500 रुपये दिले जाणार.
फक्त 500 रुपये
हो का?
अशी संख्या जी आहे ती 8 लाखाच्या घरात आहे.
8 लाखांवरती आहे.
हां, आमचं म्हणणं आहे की त्यामध्ये कुठल्या तरी एका योजनेचा लाभ घ्यावा. मग त्यांनी इकडची योजना जी आहे राज्य सरकारची ती 500ची, केंद्राची ती त्यांना मिळेलच. केंद्राच्या योजनेचा आणि राज्य सरकारचा अर्थार्थी काही संबंध नाही, कारण मोदी साहेबांनी ती देशातल्या शेतकऱ्यांना दिलेली योजना आहे. जर असं काही असेल तर ही 500 रुपयाची योजना ती न घेता 1500 रुपयाचा फायदा म्हणजे लाभ घ्यावा. कुठला लाभ निवडायचा ते ऐच्छिक आपण आमच्या लाडक्या बहिणींवर सोपवलेलं आहे.
मंगेशकर रुग्णालयाचा अहवाल आला का? आणि मंगेशकर रुग्णालयाचा
हां,
मंगेशकर रुग्ण
अहवाल आला का? आणि
आपणच दाखवताय ना, 2 अहवाल आले, तिसरा अहवाल आलाय, असं मी टीव्हीच्या वेगवेगळ्या चॅनलला बघतोय.
पालकमंत्री आता
माहिती घेतली आपण?
त्याच्याबद्दल नाही मी काही माहिती घेतलेली नाही आहे, कारण मुख्यमंत्री स्तरावर ते काम चाललेलं आहे. आणि मी एवढंच मागे सांगितलेलं आहे, आम्ही सगळ्यांनीच सांगितलेलं आहे, जे कोणी दोषी त्याच्यामध्ये असतील. आज मला असंही कळलेलं होतं की मंगेशकर परिवार पण प्रेस कॉन्फरन्स घेणार आहे, पण आज मंगळवार असतो, इतकी माझ्याकडे गर्दी होती, सगळ्यांकडेच असते. आणि आज माझ्याकडे संध्याकाळची माझी आमदारांची पण मीटिंग असते, त्याच्यामुळे मी आता मीटिंगला खरं तर चाललेलो आहे. पण माझ्या माहितीप्रमाणे त्या संदर्भात योग्य ती कारवाई केली जाईल,
तर जालन्यामध्ये शेतकऱ्यांचे जे गारपिटीचे जे नुकसान भरपाईची जी रक्कम होती जवळपास 50 कोटीची, ती रक्कम तलाट्यांनी तहसीलदाराचा अकाउंट वापरून काढून घेतल्याचा एक प्रकार समोर आलेला आहे. अशा पद्धतीने शेतकऱ्यांचे जे पैसे
त्याची चौकशी केली जाईल. असं कुणालाही करता येणार नाही. तसं काही झालं असेल तर मी ॲग्रिकल्चर मिनिस्टर पण मला आत्ता त्या ठिकाणी भेटतील, मदत पुनर्वसन मिनिस्टर पण भेटतील, कारण ती दोन्ही खाती राष्ट्रवादीकडे आहे. मी आत्ता गेल्या गेल्या त्यांना असं काही जालना जिल्ह्यात झालं आहे, कारण आता गाडीतनं जातानाच कलेक्टरला पण फोन करीन की बाबा असं असं आमच्या एका पत्रकार भगिनीनं विचारलेलं आहे, तर त्याच्यात कितपत तथ्य आहे, खरं आहे का खोटं आहे, आणि जर खरं असेल तर पुढची कारवाई ही ताबडतोब करा. त्याच्यामध्ये पैसे विड्रॉ करून कुणाला दिलेत, काय दिलेत, एवढी मोठी रक्कम एकटा तलाठी हा त्या ठिकाणी गडबड करू म्हणजे तो सगळे सिद्ध म्हणजे पुढं आपल्याकडे पुरावे वगैरे सगळ्या आपल्या गोष्टी मिळतील आणि आम्ही कारवाई करू.
ST कर्मचाऱ्यांचा राहिलेला 44% पगार मिळाला आहे, आत्ताच मेसेज यायला सुरुवात झाली आहे.
असेल तसं काही तर
आता अशी परिस्थिती परत ओढावेल का आणि त्यासाठी काय तर
परत येणार नाही अशी काळजी आम्ही घेतोय.
परंतु अर्थ खातं
माझं, एकनाथरावांचं, प्रताप सरनाईकांचं, मुख्यमंत्र्यांचं, आमचं सगळ्यांचं बोलणं झालं. मी फायनान्सलाही सांगितलेलं आहे की आरडाओरडा करून नंतर देण्यापेक्षा ज्या त्या वेळेसच दिलं तर कारण नसताना सरकारची बदनामी होणार नाही असं मी सांगितलेलं.
दादा, पण तुम्ही आणि शरद पवार सातत्यानं एकाच मंचावरती सातत्याने येतात, त्यामुळे
तुला काय त्रास होतो? आम्ही कुठं एकत्र यावं काय करावं तो आमचा अधिकार आहे ना.
कार्यकर्त्यांमध्ये
जर आम्ही वसंतदादा इन्स्टिट्यूटमध्ये ते स्वतः अध्यक्ष आहेत, मी त्या बोर्डावर आहे. रयत शिक्षण संस्थेमध्ये ते अध्यक्ष आहेत, मी त्या बोर्डावर आहे. त्याच्यामध्ये मी एकटा नव्हतो, दिलीप वळसे पाटील होते, डॉक्टर विजय आपला डॉक्टर कदम होते,
विश्वजित
विश्वजित कदम, त्याच्यामध्ये अनिल पाटील होते, अनेक जण तिथं होते. पण तुम्हाला मीच दिसतोय.
एक संभ्रमाचं वातावरण कायम राहतं की
संभ्रम निर्माण होतो दादा.
तुम्ही तुम्ही काळजी करू नका, तुम्ही काही काळजी करू नका.
कायम सातत्यानं दोन वरिष्ठ नेते भेटतात.
कार्यकर्ते आमचे हुशार आहेत. आपण आपल्या मनात संभ्रम निर्माण होऊन देऊ नका.
दादा, संभाजी भिडेंना कुत्रा चावलाय, त्यावरती आता त्यावरती
हे बघ आता ना.
विजय वडेट्टीवार असं म्हणत आहेत की SIT.
विजय Wadettiwar म्हणतात.